विश्वमांगल्य सभा हे अखिल भारतीय मातृ संघटन गेल्या 13 वर्षापासून कार्यरत आहे. यामध्ये वेळोवेळी विविध उपक्रम घेण्यात येतात. मातृसभा सेवा विभाग, छात्रसभा, जनजाती विभाग, लोकप्रतिनिधी विभाग, धर्म आयाम तसेच बालसंस्कार सभा हा आयाम देखील कार्यरत आहे. या अंतर्गत मुलांना संस्कारित बालक बनवून देशासाठी उत्तम नागरिक बनविणे, देश, देव, धर्म या विचाराने प्रेरित असलेले व्यक्तिमत्व घडविण्याचे कार्य सुरू आहे. यामधून बालकांसाठी विविध उपक्रम घेतले जातात. याच पार्श्वभूमीवर श्रीरामनवमीच्या निमित्ताने मुलांना बाराभाऊ राम मंदिर Karanja lad येथे श्रीराम रक्षा पठणाचे आयोजन करण्यात आले होते.
हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं हस्तपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलास्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदावन् नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलौ रामचन्द्रम् इति ध्यानं चरितौ रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामौ रामौ राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतम्.
यावेळी सौ सुप्रिया देशमुख यांनी 9 दिवस श्रीराम रक्षा शिकवण्याचे कार्य पार पाडले. तसेच हर घर राम, हर घर सीता, हर माता कौशल्या, दशरथा हर पिता हा संदेश समाजामध्ये पोहोचविण्यासाठी Karanja lad शाखेने नगरातून मातृशक्ती व बालक यांच्या भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा श्री बाराभाऊ राम मंदिर ते मोठे श्रीराम मंदिरपर्यंत काढण्यात आली. यावेळी साधना बुढे यांनी श्रीरामाच्या झाकीची पूजा करून शोभायात्रेस सुरुवात केली. शोभायात्रेत प्रथम लेझिम पथक, त्यानंतर नऊवारी परिधान केलेल्या मुली आणि लहान लहान बालके तसेच माता भगिनींच्या मोठ्या संख्येने समावेश होता.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जन्मभूमि के काम का, बच्चा बच्चा राम का, एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम जय श्री राम, बच्चा बच्चा राम का, जन्मभूमि के काम का, बच्चा बच्चा राम का, जन्मभूमि के काम का, एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम जय श्री राम. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. एक ही नारा एक ही नाम, बच्चा बच्चा राम का, बच्चा बच्चा राम का, एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम जय श्री राम, एक ही नारा एक ही नाम, बच्चा बच्चा राम का, एक ही नारा एक ही नाम. जय श्री राम जय श्री राम.
यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान यांची अतिशय सुंदर झाकी तयार करण्यात आली होती. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या भूमिकेत कुमारी ज्ञानेश्वरी परळीकर, सीतेच्या भूमिकेत कुमारी आनंदी रेवाळे, लक्ष्मणाच्या भूमिकेत वल्लभ पाठक, श्री हनुमानाच्या भूमिकेत श्रवण प्रवार आणि वेदांत राऊत या मुलांनी सहभाग नोंदविला होता.
शोभायात्रेमध्ये लोकमान्य व्यायामशाळेच्या मुलींचे लेझिम पथक सहभागी झाले होते. तसेच विश्वमांगल्य छात्रसभेच्या मुलींनी चौका चौकात लाठीकाठीचे प्रदर्शन केले. ठिकठिकाणी श्रीरामाचे पूजन मोठ्या उत्साहाने करण्यात आले. शोभायात्रेचा समारोप मोठ्या उत्साहात मोठे श्रीराम मंदिर येथे सामूहिक रामरक्षा पठण घेऊन करण्यात आला. या प्रसंगी सौ मनीषा जोशी यांनी उपस्थित बालकांकडून प्रतिज्ञा व घोषणा म्हणून घेतल्या. या प्रसंगी बालकांचा जोश बघण्यासारखा होता. रामरक्षा पठणानंतर रामनवमी आयोजन समितीकडून सौ रुपाली बाहेती यांच्या हस्ते सर्व कार्यकारिणीचा जाहीर सत्कार घेण्यात आला. शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी विश्वमांगल्य सभेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.